नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकतीस ऑगस्ट वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे सहासष्ट, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. सातारा आवक त्रेसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे आवक सव्वीसशे बेचाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे एकोणनव्वद, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर चारशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पनवेल आवक चारशे छप्पन्न, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक चौतीसशे सत्तर, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. धन्यवाद.